काही लोक सहज भेटल्या भेटल्या प्रत्येकाला मोहित करतात आणि ते जिथे जातात ना तिथे आपली पहिली छाप सोडतात. या काही चुंबकीय टिप्स तुम्हाला मदत करतील ज्यामुळे लोकांना तुमची आवड निर्माण होईल. मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हाला कोणता मुद्दा सर्वात जास्त आवडला आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. काही लोकांमध्ये ना चुंबकीय शक्ती असते, त्या व्यक्तींना सगळ्यांना त्यांच्या वागण्या बोलण्यातून आकर्षित करतात. ते तसं वातावरण बनवतात. त्यांची उपस्थिती असेल ना तिथे प्रत्येकजण चुंबकाप्रमाणे त्यांच्याकडे आकर्षित होतात. चुंबकीय व्यक्तिमत्व बनवण्यासाठी ना आपल्यामध्ये पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणं जास्त गरजेचं आहे. आपण नेहमी स्माईल करत राहिलं पाहिजे. तुमच्या रिॲक्शन्समध्ये सगळ्यांना welcome करता आलं पाहिजे. तुम्हाला आपल्याला ना असं वाटतं ना की समोरची व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करत असेल, तर असं काही नसतं. आजकालच्या जगात ना कोणाला एवढा वेळच नाहीये की दुसरे काय करतायत, त्यांच्या जीवनात काय चाललंय हे बघण्यासाठी कोणालाही वेळ नाहीये. ज्याला त्याला वाटतं की माझ्या लाईफमध्ये किती प्रॉब्लेम्स आहेत, किती अडचणी आहे. प्रत्येकजण स्वतःचाच विचार करतो. कोणीही तुमचा विचार करत नाही, कोणीही तुम्हाला नोटीस करत नाही. फक्त ते आपल्या विचारात असतं. शांत राहा, स्वतःचा विचार करा. या जगामध्ये तुमच्यासारखे तुम्हीच आहात, कोणीच नाही आहे तुमच्यासारखं. तुम्ही युनिक आहात, तुम्ही वेगळे आहात. तुमच्यासारखा आवाज कुणाकडे नाही आहे, तुमच्यासारखा चेहरा कुणाकडे नाही आहे, तुमच्यासारखं दुःख कोणाकडे नाही आहे, तुमच्यासारखं सुख कोणाकडे नाही आहे. तुमच्यासारखे तुम्हीच आहात. सगळे वेगवेगळे असतात. स्वतःच्या व्यक्तिमत्वाला स्वतः स्वीकारणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून स्वतःला स्वीकारा, स्वतःच्या व्यक्तिमत्वाला स्वीकारा. इंटरेस्टिंग personality, समोरची व्यक्ती इंटरेस्टिंग बोलतीये पण तुम्ही इंटरेस्टिंग नाही आहात. इंटरेस्टिंग पर्सन असलं पाहिजे, तुम्ही नाही आहात, त्याचं प्रेशर घेऊ नका, कारण ते तुमच्या इम्प्रेशनमधून दिसतं आणि मग त्यामुळे ना तुम्ही कम्युनिकेट होत नाही समोरच्या व्यक्तीबरोबर. एखाद्या इंटरेस्टिंग टॉपिकवर तुमच्यावर कोणी कम्युनिकेशन करतंय किंवा नॉर्मली कम्युनिकेशन करतंय, अशा वेळेला तुमचा कॉन्फिडन्स जर लो असेल तरी तुम्ही त्यांचं समोरच्या व्यक्तीचं जे बोलणं आहे ते ऐका, कारण आजकालच्या जगात ना गुड लिसनर्स नाही आहेत आणि गुड लिसनर असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला एकच सांगेन की गुड लिसनर्स बना. तुमचा जरी कॉन्फिडन्स डाऊन असला ना तरी ते समोरच्या व्यक्तीला कळू देऊ नका की तुमचा कॉन्फिडन्स डाऊन आहे. म्हणून गुड लिसनर असणं अतिशय महत्त्वाचं आहे. गुड लिसनर्स बना. आपल्या आय कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा आपण त्यांना पॉझिटिव्ह वाईब्स देऊ शकतो, ज्यामुळे आपण कम्युनिकेशन एकमेकांशी चांगलं करू शकतो. तुम्ही ऐकलं असेल डोळे बोलतात, खरंच डोळे बोलतात. डोळ्यांमधून तुम्ही त्यांना एक पॉझिटिव्ह वाईब्स तुमचे देऊ शकता, ज्याच्यामुळे तुमचं कम्युनिकेशन खूप छान होऊ शकतं.
छोट्या छोट्या उत्तरांमधून सुद्धा तुम्ही कम्युनिकेट करू शकता. हो, नाही, बरोबर आहे, असं होतं, होत असतं, ह्या छोट्या छोट्या उत्तरांमधून सुद्धा तुम्ही त्यांच्याबरोबर कम्युनिकेट करू शकता. तुमचं एक खूप छान बॉन्ड क्रिएट करू शकता तुम्ही. नेहमी लक्षात घ्या, तुम्ही युनिक आहात, तुमच्यासारखे तुम्हीच आहात, दुसरं कोणी नाही आहे, सगळे या जगामध्ये वेगवेगळे आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून प्रत्येकाशी कम्युनिकेशन करताना कधीही डगमगू नका, तुमचा कॉन्फिडन्स टाईट ठेवा, तुमच्यासारखे तुम्ही आहात हे लक्षात घ्या. आपण आय कॉन्टॅक्ट्सनी बोलू शकतो, इतरांबरोबर कम्युनिकेट करू शकतो. आपल्या या छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुम्ही तुमची इंटरेस्टिंग personality क्रिएट करू शकता, मॅग्नेटिक व्यक्तिमत्व क्रिएट करू शकता, जेणेकरून तुमचा एक छान बॉन्ड तयार होऊ शकतो. आपल्यापेक्षा कोणीही मोठं असेल ना, स्टेटसने चांगलं असेल ना, तर असं एक फिलिंग येते की समोरच्या व्यक्तीबरोबर कसं कम्युनिकेशन करायचं, आपण तर काही खास प्रगती केली नाही, ते आपल्यापेक्षा स्टेटसने किती मोठे आहेत, त्यांनी किती प्रगती केली आहे, आपण त्यांच्याशी कसं कम्युनिकेशन करायचं, ते काय विचार करतील. आणि एक आपण त्यावेळी ना मग आपल्यामध्ये ना एक एनर्जी क्रिएट करून घेतो, एक नेगेटिव्ह एनर्जी क्रिएट करून घेतो. आणि खरं सांगू तर तुमच्यापेक्षा कोणीही मोठं नाही आहे आणि छोटं नाही आहे. तेव्हा एक एनर्जी जेव्हा तुम्ही क्रिएट करता ना, मग ती तुम्हाला ना तुमच्या वागण्या बोलण्यातून ती रिएक्ट होते आणि रिफ्लेक्ट होते. त्याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लो होतो जेव्हा तुम्ही असे विचार करता तेव्हा. म्हणून आपले जे इम्प्रेशन्स असतात ना ते दिसतात त्यावेळेला समोरच्या व्यक्तीला. तुमचा कॉन्फिडन्स डाऊन झाला आहे ते समोरच्या व्यक्तीला कळतं आणि मग समोरच्या व्यक्तीबरोबर तुमचा एक छान असा बॉन्ड क्रिएट होत नाही. कारण कम्युनिकेशनमध्ये तुम्ही कन्फ्यूज असता, काय बोलू म्हणून, त्यावेळी तुम्ही नाराज असता. नाराज होऊ नका, तुमच्यामध्ये एक नेगेटिव्ह एनर्जी क्रिएट होते. प्रत्येकाला इक्वल समजाल तेव्हा तुमच्यामध्ये एक positivity येते आणि जेव्हा तुम्ही कम्युनिकेशन करता तेव्हा तुम्ही positivity नी कम्युनिकेशन करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणाशी पण जेव्हा कम्युनिकेशन करताना, कोणाशी तुम्ही जेव्हा बोलताना त्यावेळेला लक्ष केंद्रित करा त्यांच्या बोलण्याकडे आणि त्यांचा प्रतिउत्तर तुम्हाला जेवढा कम्फर्ट झोन असेल त्यानुसार हा, नाही, बरोबर, चूक अशा गोष्टींमध्ये तुम्ही त्यांच्याबरोबर कम्युनिकेशन करू शकता, जेणेकरून तुमचा म्हणजे समोरची व्यक्ती तुमच्याबरोबर कम्फर्टेबल होईल आणि तुमचा एक छान बॉन्ड तयार होईल. काही जण अशी असतात ना की ते आले ना की एक एनर्जी क्रिएट होते, त्यांची एक एनर्जी आपण ना फील करतो, एक वातावरण असं ना चेंज वाटतं. ते लोक आले आल्याच ते एंटर करताच त्या एक सकारात्मक वाईब्स तयार होते, एक positivity तयार होते, असं एक आनंदी वातावरण छान असं तयार होतं. म्हणजे ना त्यांचा ऑरा त्यांनी ना असा तयार केलेला असतो ना की ते पूर्ण वातावरण पॉझिटिव्ह आणि हॅपीनेस वाटायला लागतं. सगळं क्लायमेट, सगळं इन्व्हायरमेंट असं हॅपी हॅपी वाटायला लागतो. आणि काही जण अशी असतात ना की ते आले ना की आपल्याला नेगेटिव्हिटी येते, असं चिडचिड होते, नाराज वाटतं, आपल्याला असं वाटतं की ते कधी निघून जातात अशी फिलिंग्स येते. आणि काही जणांमध्ये ती नेगेटिव्हिटी असते.
त्यासाठी ना आपण स्वतःच्या mind ला सांगायचं आहे की आपल्याला सुद्धा पॉझिटिव्ह राहायचं आहे, प्रत्येक वेळी आपल्यातली एनर्जी ही पॉझिटिव्ह ठेवायची आहे. तुमचा तुम्ही ऑरा असा क्रिएट करा ना की तुमच्या येण्याने सुद्धा तसं वातावरण पॉझिटिव्ह क्रिएट झालं पाहिजे, लोकांनी फील केलं पाहिजे तुमचं positivity. तशी तुमच्यामध्ये एनर्जी तुम्ही आणण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर तुमचा कॉन्फिडन्स तुम्ही खूप लूज नाही केला पाहिजे. तुमचा कॉन्फिडन्स टाईट असला पाहिजे, जेणेकरून तुम्ही गेल्यावरती सगळ्यांना असं हॅपीनेस, गुड गुड वाईब्स असा फील झाला पाहिजे सगळ्यांना, जेणेकरून तुमचं व्यक्तिमत्व चुंबकीय असेल आणि तुमच्या येण्याने त्यांना आनंद भेटेल. मीपणा, प्रत्येकालाच असं वाटतं की आपण सक्सेसफुल व्हावं. प्रत्येकजण आपल्या आपल्या आयुष्यात आपल्या आपल्या परीने सक्सेसफुल होण्याचे प्रयत्न करत असतात. काही जणांमध्ये सक्सेस भेटल्यानंतर मीपणा त्यांना आड यायला लागतो. नेहमी ना दुसऱ्याला पण पुढे जा आणि मी सुद्धा पुढे जाणार आणि तू सुद्धा पुढे जा अशी मानसिकता ठेवा तुमची, कारण तुमचा फायदा आणि आपला सुद्धा फायदा, म्हणजे ह्या तुम्ही मानसिकतेने चालला ना, तुझाही आणि माझाही फायदा, असे तुम्ही जेव्हा विचार ठेवाल ना तेव्हा तुमचा मीपणा कुठेच आड येणार नाही. काही जणांना असे असतात ना की ते मी पुढे गेलो किंवा मी पुढे गेली तर समोरची व्यक्ती कशी काय पुढे जातीये, मी त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास केलाय, मी पुढे गेली आहे, किंवा समोरची व्यक्ती अशी कशी काय माझ्या पुढे जाऊ शकते. मीपणा हा माणसाचा घात करतो. म्हणून कधीही ना ॲटिट्यूड असा ठेवा की तुम्हालाही पुढे जायचं आहे आणि समोरच्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन करा आणि मी सुद्धा पुढे जाते आणि तू सुद्धा पुढे जा, असा तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स तुम्ही तयार ठेवा, असे तुमचे विचार ठेवा, अशी तुमची म्हणजे मॅग्नेटिक तुमचे विचार ठेवा, जेणेकरून लोक तुमच्याकडे अट्रॅक्टिव्ह होतील. contribute करा, हेल्प करा, मदत करा. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही दुसऱ्यांना वाटा. आता काही जण समजतील आपल्याकडे आपण कोणाला तरी मदत करू पैशांची किंवा आर्थिकदृष्ट्या मदत करू, पण शक्य नाही आहे, किती आपण देऊ शकतो असं पण समजू शकतात. आपण कोणाला तरी मदत करणं म्हणजे मेंटॅलिटीसुद्धा आपण समोरच्या व्यक्तीला मानसिकदृष्ट्या सुद्धा मदत करू शकतो आणि ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, मानसिकदृष्ट्या समोरच्या व्यक्तीला मदत करणं. आपल्याकडे जे आहे ते contribute करा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्याकडे जे पैसे आहेत ते तुम्ही वाटत सुटाल, याचा अर्थ असा होत नाही, कारण काही जण हाच अर्थ लावतील. म्हणून मी सांगते, हा अर्थ लावू नका, मिसअंडरस्टँडिंग करू नका, गैरसमज करून घेऊ नका. जे आपल्याकडून घडतं आपण करू शकतो. आपल्याकडे जी गोष्ट जास्त आहे त्याच्यामधला एक छोटासा वाटा आपण contribute करू शकतो.
ज्या गोष्टी आपण contribute करू शकतो त्या गोष्टी contribute केल्यानंतर आपल्याला काहीही फरक पडणार नाही. आणि जेव्हा आपण कोणाला आनंदाने आपण कॉन्ट्रीब्युशन करतो ना त्यावेळेला ना आपल्याकडे सुद्धा त्या गोष्टी चुंबकासारख्या आकर्षित होतात. म्हणून स्वतः कॅपेबल बना तेवढे contribute करण्यासाठी, आणि आपण जेवढे वाटू ना तेवढंच आपल्याकडे त्या गोष्टी येतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही पैसे वाटाल तुमच्याकडे तेवढे जास्त पैसे येतील. तुम्ही तुमच्यामधले पॉझिटिव्ह थॉट्स तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकता, मानसिकदृष्ट्या तुम्ही लोकांना मदत करू शकता. अशा भरपूर गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्ही तुमच्यातला एक छोटासा वाटा जे तुमच्याकडे अतिशय जास्त आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की मी ती गोष्ट समोरच्या व्यक्तीला दिल्यानंतर मला काहीही फरक पडणार नाही, तर तुम्ही नक्कीच वाटा. आपल्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन, हेल्प, मदत ही भावना असायला हवी. problem solving, काही अशीही माणसं असतात. problem solving ही सुद्धा एक मदत आहे आणि अतिशय खूप चांगली गोष्ट आहे ही. काही जणांना घाबरलेले असतात, अडचणी येतात तेव्हा, प्रॉब्लेम्स येतात तेव्हा, मी तुझ्यासोबत आहे अशी आपण जेव्हा हिंमत देतो किंवा आपण समोरच्या व्यक्तीला ताकद देतो, आपण आपल्या बोलण्यातून त्यांना सकारात्मकता देतो, समोरच्या व्यक्तीला कॉन्फिडन्स लो असतो त्यावेळेला तो डाऊन असतो त्यांचा कॉन्फिडन्स, तो कॉन्फिडन्स आपण आपल्या बोलण्यातून सकारात्मकता त्यांच्यामध्ये वाढवू शकतो, त्यांच्यामध्ये positivity आणू शकतो किंवा त्या प्रॉब्लेम्समधून समोरची व्यक्ती कशी काय बाहेर येऊ शकते या विषयावर आपण डिस्कशन करू शकतो त्यांच्याबरोबर. काही जण असे असतात ना की त्यांना दुसऱ्यांच्या आयुष्यात जो प्रॉब्लेम झालाय तो कशामुळे झालाय या विषयामध्ये त्यांना रस असतो, अशी त्यांनी काय चूक केली आहे असं जास्त करून तुम्ही नोटीस केलं असेल ही गोष्ट, किंवा त्यांना असं हे असतं ना की ते तुम्हाला तुमच्या चुका दाखवतात, का तुम्ही कुठे चुकलात, तुम्ही कसे चुकलात तुम्ही, असे ते तुम्हाला दाखवतात. तर समोरच्या व्यक्ती अजून तुम्हाला मग नाराज करतात किंवा डिमोटिवेशन करतात, अशी व्यक्तिमत्व सुद्धा असतात. problem solving ज्यांचं व्यक्तिमत्व असतं ना त्यांना प्रॉब्लेम क्रिएट का झालाय याबद्दल ते नाही बोलत, तुमचं नुकसान का झालंय त्याबद्दल ते नाही बोलत, त्या अडचणींमध्ये बाहेर तुम्ही कसे पडाल ह्याबद्दल ते बोलतात. असं व्यक्तिमत्व तुम्ही जेव्हा क्रिएट कराल ना तेव्हा लोक तुमच्याकडे चुंबकासारखे आकर्षित होतील. जेव्हा तुमची personality problem solving होते ना तेव्हा या व्यक्तीबरोबर बोललं तर ते सोल्युशनबद्दल बोलतात. असं जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्याविषयी वाटतं ना problem solving तुमची personality आहे, तेव्हा ही टिप्स जी आहे ना तुम्हाला चुंबकीय बनवते आणि आकर्षित बनवते, अट्रॅक्टिव्ह बनवते, सगळे तुमच्याकडे आकर्षित होतील. जेव्हा तुम्ही एखाद्याला सांगता ना माझी ना परिस्थिती फार वाईट आहे, तर दुसरा तुम्हाला समोरून बोलेल की अरे माझं तर असं झालं, काय सांगू तुला, मला किती प्रॉब्लेम्स आहेत, मला किती अडचणी आहेत, माझं असं झालं, माझं तसं झालं, माझं हे झालं, माझं ते झालं. अशा लोकांपासून लांब राहा.
बरं असतं लांब राहिलेलं, कारण की ते नेगेटिव्ह थॉट्स तुमच्यापर्यंत पोहोचवणार आणि ते नेगेटिव्ह थॉट्स ते नेगेटिव्ह क्लायमेट्स तयार करतात. अशा लोकांबरोबर राहायचे जे positivity क्रिएट करतील आणि positivity तुमच्यापर्यंत पोहोचवतील, problem solving विषयी बोलतील किंवा तुम्ही अशा तुमचा ॲटिट्यूड क्रिएट करा, असा तुमचा ॲटिट्यूड तुम्ही तयार करा. ज्यांच्या आयुष्यामध्ये थोडासा हॅपीनेस आलेला आहे, सक्सेस आलेला आहे, ते लोक इतरांना टोचतात. त्यांना माहिती असतं की आपण आता लोकांना टोचायला लागलोय, तरीसुद्धा त्यांचा इगो आड येत नाही. ते सगळ्यांना एक समान वागवतात, एक समान वागणूक देतात, त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असतो. आणि अशीच तुम्ही तुमची personality दमदार बनवा, ती तुम्हाला चुंबकीय व्यक्ती बनवण्यास मदत करते. कृतज्ञ राहा, gratitude, आभार माना. तुमच्याकडे जे आहे त्याचे आभार माना. एक वेळ अशी होती ना, जे तुमच्याकडे आज आहे ते तुमच्याकडे नव्हतं. तुम्ही या सगळ्या गोष्टींची वाट बघत होतात आणि आज तुमच्याकडे त्या गोष्टी आहेत. मग ते एक पाण्याचा ग्लास का असेना, त्यातलं पाणी पिताना तुम्ही तुमच्या हातात घेऊन त्या पाण्याच्या ग्लासाला सुद्धा कृतज्ञ राहा. अतिशय महत्त्वाचं आहे आभार मानणं, thankful राहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेवढं तुम्ही कृतज्ञ राहाल तेवढी तुमच्याकडे वाढ होत राहणार आहे. हे सगळं तुम्ही स्ट्रगल करून मिळवलेलं आहे. का आपण लाईफमध्ये स्ट्रगल का करतो? कारण आपली प्रगती व्हावी म्हणून आपण करत असतो. आणि आपली प्रगती झाली तर आपण कृतज्ञ असलं पाहिजे. आपण कृतज्ञ राहत नाही आपली प्रगती राहिल्यावर, म्हणून कृतज्ञ राहा तुमची प्रगती झाली म्हणून. आणि तुमची Magnetic Personality, तुमची चुंबकीय व्यक्तिमत्व तुमच्यात एक positivity क्रिएट करतात, सकारात्मकता तुमच्यात क्रिएट करते. म्हणून नेहमी कृतज्ञ राहा, स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा, नेहमी आनंदी राहा, स्माईल करत राहा. इतरांना जेवढी तुम्हाला मदत करता येईल तेवढी मदत तुम्ही करा, contribute करा, केवढे कॅपेबल बना, problem solving बना. कधीच इगो आड येऊ देऊ नका, कधीच मीपणा आड येऊ देऊ नका. नेहमी स्वतःच्या mind ला सांगा मी सकारात्मक आहे, आणि सकारात्मक तुम्ही असाल तर तुमच्या आजूबाजूचं वातावरण सुद्धा पॉझिटिव्ह होईल. आणि तुम्ही ही गोष्ट नक्कीच अनुभवाल की तुम्ही तुमचं चुंबकीय व्यक्तिमत्व तयार केलेलं आहे, तुमची personality तुम्ही डेव्हलप केलेली आहे. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा, स्माईल करा, तुमच्या रिॲक्शन्समध्ये welcome करा, इतरांना छोटे छोटे कॉम्प्लिमेंट्स देत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही युनिक आहात हे कधीच विसरू नका. तुमच्यासारखे तुम्हीच आहात, त्यासाठी सुद्धा कृतज्ञ राहा. की या काही खास टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली होती ज्या Magnetic Personality, चुंबकीय व्यक्तिमत्व तयार करू शकतात. ज्या तुम्हाला आवडल्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला कोणत्या गोष्टी ह्यामधल्या आवडल्या आहेत, छान वाटल्या आहेत ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.